मुख्यमंत्री माझी LadkiBahinYojana नवीन अपडेट, 3000 हप्ता मिळाला का नाही, पुढचा हप्ता कधी येणार? नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल किंवा कोणाला तरी मदत करू इच्छिता असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता एक नवा अपडेट आला आहे. 8 मार्चला 3000 हप्ता जमा झाला का, कोणता अजून मिळाला नाही? सरकारने घोषित केल्याप्रमाणे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते मिळायला सुरुवात झाली आहे, पण अजूनही काही महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. तुमच्या खात्यात पैसे आले का नाही लगेच ते चेक करा. बँक खाते तपासा. मोबाईलवरून UPI app किंवा नेट बँकिंग उघडा आणि बॅलन्स चेक करा. तुमच्या बँकेत जाऊन एंट्री अपडेट करून बघा. महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयात संपर्क साधा. पुढचा हप्ता कधी मिळणार, 2100 मिळणार की नाही, की सध्या 1500च मिळणार? तर चला बघूया. सरकारने आधी सांगितलं होतं की हप्ता 1500 वरून 2100 पर्यंत वाढवलं जाईल, पण अजून त्यावर अंतिम निर्णय झालेला नाही. त्यामुळे सध्या फक्त 1500चाच हप्ता मिळतोय, पण नवीन सरकार आल्यावर हप्ता वाढण्याची शक्यता आहे. अर्ज केलेले असून पैसे का मिळाले नाही? तर जाणून घ्या. 5 लाख महिलांना अपात्र ठरवलं गेलं आहे. काही कारणामुळे तुमचा अर्ज मंजूर झाला नसेल, आधार आणि बँक खात्याची लिंकिंग प्रॉब्लेम, कागदपत्राची चुकीची माहिती किंवा पात्रता निकष पूर्ण होत नसेल तर तुमचा अर्ज मंजूर झाला का नाही हे कसे तपासायचे? तुम्हाला तपासायचे असेल तर LadkiBahinYojana कॉमवर जाऊन तुमचा अर्ज नंबर टाका आणि नक्की तपासा. स्थानिक महिला बाल विकास कार्यालयात जाऊन चौकशी करा. आणि सोबतच एक नवीन अपडेट आला आहे, तर चला जाणून घेऊया मोठा अपडेट की जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे दिले गेले, पण मार्च महिन्याचा हप्ता अजून यायला बाकी आहे. तर नवीन अपडेट आलेली आहे की लवकरात लवकर 12 तारखेपर्यंत मार्चचा हप्ता पण आपल्याला भेटून जाईल. तर लाडकी बहिणी योजनाच्या जे बी लाभार्थी आहेत त्यांना एक हे आनंदाची बातमी आहे की मार्चचा हप्ता पण लवकरात लवकर 12 तारखेपर्यंत मिळवला जाईल. नवीन अर्ज करू शकता तुम्ही. नवीन अर्ज केव्हा सुरू होतील तर जाणून घ्या. जर तुम्ही पात्र असाल आणि अजूनही अर्ज केला नसाल तर लवकरच नवीन अर्ज भरता येणार आहे. अर्जाची तारीख जाहीर होताच मी तुम्हाला अपडेट देईन, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घेतलात का? तुमच्या गावात कोणाला अजून पैसे मिळाले नाहीत का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांना याचा उपयोग होईल. लाईक करा, शेअर करा आणि अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.